हे लवाद म्हणून नार्वेवर बसले होते किंवा त्यांना बसलं होतं त्यांची वागणूक ही स्पष्टपणे हे दर्शवणारी होती की यांची मिलीभगत किंवा यांचं संगतमत झालेलं आहे आणि काल माझ्या पत्रकार परिषदेत मी एक शंका व्यक्त केली होती की लोकशाहीचा खून करण्यासाठी यांचं काही कटकारस्थान चाललं आहे का कारण मी परत एकदा सांगतो की त्यांनी जाऊन आरोपीची भेट घेतली आणि एकदा नाही दोनदा घेतली त्याच वेळेला हा निकाल अपेक्षित होता मात्र आजच्या निकालामुळे एक गोष्ट आणखी जरा प्रश्नांकित झालेली आहे की लोकशाहीची तर यांनी हत्या केलीच पक्षांतर बंदी कायदा अधिक मजबूत करण्याच्या ऐवजी पक्षांतर कसं करावं अथवा पक्षांतराचा राजमार्ग कसा असायला पाहिजे हा त्यांनी आज दाखवून दिला स्वतः त्यांनी दोन तीन पक्ष बदललेले आहेत त्याच्यामुळे त्यांच्या भावी वाटचालीतला अडथळा करायची त्यांनी आज दूर करून घेतला असेल मात्र आजपर्यंत आपण असं मानत आलो आणि घटनेनुसार आपल्या हिंदुस्थानच्या भारताच्या घटनेनुसार जे सत्य आहे ते म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल अथवा सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश हे सर्वोच्च असतात आणि ते एक परिमाण ठरलं जातं पण ह्या नार्वेकरांनी आज जो काही निकाल दिला काल आपल्याला सर्वांना कल्पना आहे की अनिल परब यांनी सर्वोच्च न्यायालयाने काय निर्देश दिलेले आहेत काय एक चौकट दिलेली आहे त्या चौकटीच्या अंतर्गत काय निर्णय घ्यायला पाहिजे अथवा काय चौकशी करायला पाहिजे हे स्पष्ट निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिलेले होते ते संपूर्णपणे धाब्यावर बसवले पायदळी तुडवले आणि जणू काही आमच्या मागे महाशक्ती आहे आम्ही सर्वोच्च न्यायालयात सुद्धा जुमानत नाही हे आजच्या त्यांच्या न्याया या निकालातनं दिसून आलेलं आहे महत्वाचा प्रश्न असा आहे की त्याने अपात्र कोणालाच केलेलं नाहीये मूळ घटना मूळ केस ही अपात्रतेची होती अपात्र कोणालाच ठरवलं नाही म्हणजे जर आमची घटना ही तुम्ही ग्राह्य धरत नसाल मग तुम्ही आम्हाला अपात्र काय नाही केलं आणि त्याही पलीकडे जाऊन त्यांनी जो निर्णय दिला की ही शिवसेना कोणाची शिवसेना कोणाची आज महाराष्ट्रातला लहान मूल सुद्धा सांगू शकतं एवढे स्पष्ट स्वच्छ आहे पण निवडणूक आयोगाचा निर्णय जो मुळामध्ये चुकीचा आहे आणि जो सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्ही त्याला आव्हान दिलेलं आहे तोच त्यांनी ग्राह्य धरला म्हणजे निर्णय देताना त्यांचा पायाच चुकलेला आहे दळमळीत आहे आणि या पूर्णपणे अगदी निर्लज्जपणाचा कळस हा त्यांनी गाठलेला आहे माझं कायद्याचं ज्ञान तेवढं काही मोठं नाही आहे मला तर असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाचा त्यांनी जो अपमान केलेला आहे त्याच्याबद्दल अवमान याचिका दाखल करता येते का हे आम्ही बघणार आहोत पण मला नाही ना वाटत अवमान याचिका दाखल करता येत असेल आणि म्हणूनच ते जे काही त्यांना एक प्रोटेक्शन असतं त्याचा त्यांनी आज गैरफायदा घेतलेला आहे हा त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे महाराष्ट्रातल्या जनतेला आणि सर्वोच्च न्यायालयाला मी विनंती करतोय की देशातली लोकशाही तर यांनी पायदळी तुडवलेली आहेच पण आता सर्वोच्च न्यायालयाचं अस्तित्व सुद्धा शिल्लक राहणार आहे की नाही हे सर्वोच्च न्यायालयाने आता ठरवायचं आहे सर्वोच्च न्यायालयाने जर आम्हाला विरुद्ध अवमान याचिका दाखल करता येत नसेल तर स्वतःहून ज्याला सुमोटो म्हणतात अशी काही कारवाई सर्वोच्च न्यायालय करणार आहे का आणि नाहीतर काय होईल की आजपर्यंत जी एक प्रथा आहे आपल्या संविधानापर्यंतप्रमाणे की कोणत्याही केसमध्ये यापूर्वी उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालयात कोणता निकाल लागलाय त्याच्याप्रमाणे त्या प्रकरणाचा बरोबरी करून निर्णय दिला जातो असं असताना याच्या पुढे सर्वोच्च न्यायालयात अशा जर का काही केसेस आल्या तर मग ह्या लवादाचा निर्णय तिकडे मानला जाणार आहे का सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला होता किंवा जो निर्देश दिले तो मानला जायला पाहिजे हे सुद्धा बघणं हे आता फार गंभीर बाब झालेली आहे आणि फार मोठं कुतुलाची राहणार आहे कोर्टाने आमचा व्हीप मानला होता कोर्टाने आमचा घटनेता मानला होता मग सुप्रीम कोर्टाने या सगळ्या गोष्टी न बघता केल्या असं यांचं म्हणणं आहे का आणि जर दोन हजार अठरा साली यांनी जर का काही आमची घटना मानली नाही मग हे निवडून आलेले जे आताचे जे गद्दार आहेत ते गद्दार कोणत्या आधारावरती निवडून आले होते कोणाच्या चिन्हावर निवडून आले होते त्याच्यामुळे पक्षप्रमुखाबद्दल ते बरंच काही बोलले पण पक्षप्रमुखाला जर अधिकार नसेल तर पक्षाध्यक्ष म्हणून जे नड्डा आहेत त्यांना तसेही काही अधिकार नाहीये तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे मग हे पद किंवा हे नसतंच त्याच्यामुळे त्यांना एक मान्य करायला पाहिजे की जसं एक नेता असतो त्याचे सहकारी असतात आणि नेता म्हटल्यानंतर तो दिशा दाखवत असतो दिशा दाखवण्याचं काम हे नेता करत असतो आणि ते जर का करणार असेल आणि लोंढ्यामध्ये वाहत जाणार असेल तर तो नेता कसला मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही कारण ते त्यांच्या चौकटीत न बसणारे ते बोललेले आहेत त्यांना सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं होतं की या दिवशी हा द्वीप होता हा गटनेता होता आता पुढचं तुम्ही बघा त्या तारखेला काय होतं ते सोडून नको त्याच्यात ते घुसले आणि त्यांनी वेळ काडूपाणा केला त्यांचा जो हेतू होता तो हेतू स्वच्छ होता की वेळ काढूपाना करायचा हाच निर्णय ते पहिल्या दिवशी देऊ शकत होते पण त्यांनी ते सगळं नाटक केलं आणि मग एकतीस डिसेंबरची तारीख दहा जानेवारी आता सुद्धा मग आम्ही सर्वोच्च न्यायालयात तर जाणारच आहोत पुन्हा याच्यात काही काळ जाण्याची शक्यता आहे माझी सर्वोच्च न्यायालयाला विनंती आहे की आपण सर्व काही पाहिलेलं आहात सर्व काही तपासलेलं आहे आणखीन काही माहिती पाहिजे तर ती सुद्धा आम्ही आपल्याला द्यायला तयार आहोत निवडणुकीच्या आधी दूध का दूध पाणी का पाणी हे व्हायला पाहिजे कारण यांना निवडणूक काढायची निवडणुकीमध्ये यांना असं वाटलं होतं की लोकांच्या मनात जनतेच्या मनात मतदारांच्या मनात आपण संभ्रम निर्माण करून शिवसेना संपू पण शिवसेना काही संपत नाहीये आणि ही संपणार नाहीच आणि मेंढ्याची किंवा गद्दाराची शिवसेना हे महाराष्ट्रातली जनता आणि देशातली जनता मानणार नाही निवडणूक आयोगाला सादर आहे त्या जर झाल्या नसतील तर मग हे मिंढे आणि त्यांच्या बरोबरचे गेले ते कोणत्या पक्षाचे म्हणून त्यांनी त्या अध्यक्षांना अफिडेव्हिट दिलं होतं दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस असेल काही असेल आणि आता सुद्धा काय असेल ते शिंदे शिंदेची शिवसेना ही शिवसेना होऊच शकत नाही कारण शिंदे आणि शिवसेना यांना आता तुटलेलं त्याच्यामुळे भले त्यांना मी काल म्हंटल ना की त्यांची मिली बघत होती ज्याप्रमाणे त्यांनी जाऊन एका न्यायमूर्तीने आरोपीची भेट घेतली दोनदा त्याच वेळेला हे सगळं ठरलेलं होतं पंतप्रधान जर महाराष्ट्रामध्ये अनिश्चिततेचं वातावरण होतं निकाल काय लागणार अपेक्षित होता माहिती होता ना। है। जाना है। ले है। का पण तरी देखील पंतप्रधान दौऱ्यावरती येत आहेत तरी देखील हे डाऊसला जाणाऱ्यांचा दौरा आधीच जाहीर झालेला आहे आज पेपरमध्ये आलेला आहे मग हे कसं काय तुम्हाला आधी कळलं म्हणजे तुमचं हे सगळं सेटिंग होतं फिक्सिंग होतं मॅच फिक्सिंग होती आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलेलोच आहोत सर्वोच्च न्यायालयाने एक एक यांचा आदर करण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे प्रकरण दिलं होतं पण सर्वोच्च न्यायालयाने जी चौकट आखून दिली होती त्या चौकटीच्या बाहेर जाऊन कायद्याप्रमाणे निकाल न देता एक काहीतरी प्रोसिजर त्यांनी केली आणि कायद्याचा अन्वयार्थ किंवा अनर्थ लावून त्या तो निकाल दिलेला आहे हा निकाल काही सर्वोच्च नाही हा निकाल सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही आणि जनतेच्या मनात तर हा अजिबात टिकणार नाही जनता तो स्वीकारणार नाही उभाठा कशाला उभाठा कशाला माझं उद्धव बाळासाहेब ठाकरे असं स्वच्छ आणि स्पष्ट आहे उभाठाक आहे उभाठाक आहे व बाकीच्या आई वडिलांची नावं पण तुम्ही तशीच लावणार आणि उभाठा असेल तर उभा ठाकलेला आहे मी या अन्यायाविरुद्ध उभा ठाकलेला आहे कारण तुम्ही काल पण म्हणाला होता की येऊ असे मी अनेकांवर आरोप नव्हते केले मी मी सत्य सांगितलं होतं ते जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता हे सत्य आहे हे दोन वेळा आरोपीला जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता हे सत्य आहे भरत गोगवलेची आणि एकनाथ शिंदेची भरत गोगवले हे प्रस्तुत म्हणून एकनाथ शिंदे गटनेते म्हणूनच मानले म्हणजेच काय की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सुनील प्रभू आणि अजय चौधरी यांची नेमणूक रांजे धरलेली आहे सर्वोच्च न्यायालय काही कळत नाही असं यांचं म्हणणं आहे का त्याच्यामुळे काय झालेलं आहे की यांनी नसतीवाला स्वतःच्या अंगावरती ओढून घेतलेली आहे आमचं काही बिघडलेलं नाहीये जनताच पेटून उठलेली आहे आणि जनता हा अन्याय मान्य करणारच नाही आम्हाला निकाल अमान्य आहे आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत बदल केले म्हणजे काय बदल केले आम्ही आम्ही ज्या वेळेला घटना जी काही दिली ती घटना निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे आणि जसं आमच्यामध्ये पक्षाध्यक्ष पूर्वी शिवसेना प्रमुख होत मी शिवसेना पक्षप्रमुख केलं कारण शिवसेना प्रमुख एकमेव त्या पद्धतीकडे शिवसेना प्रमुख नाही कोण बोलतात आणि ही आमच्या पक्षाची मांडणी आहे आम्ही जर का ती घटना मान्य हे कोण ठरवणार आहे कारण निवडणूक आयोगाने त्या काळातले आत्ताच्या नाहीये आम्हाला मान्यता दिलेली आहे दोन हजार तेरा साली जेव्हा मी पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांच्या नंतर पक्षप्रमुख झालो ती घटना आम्ही दिलेली आहे दोन हजार अठराला दिलेली आहे तर हे कोण टिकोजीराव मध्ये बोलणार आहे असं म्हणत भरतोगावल्या जरा तरी एक एक तर, दिवसाचं तरी मंत्रीपद लावेल असं त्यांना वाटत त्याच्यामुळे तो विषय सोडा सोडा त्यांचे ज्या पद्धतीने आपण बघतो की सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीमध्ये जवळपास वर्षभर गेला त्याच्यानंतर आता नार्वेकरांनी अध्यक्ष म्हणून वर्षभर वर्षभर काढलं आणि ते सुद्धा सुप्रीम कोर्टनी जर का त्यांना जर मुदत दिली नसती तर त्यांनी आणखी मला मला एवढंच आहे म्हणून मी सुप्रीम कोर्टला विनंती करतोय की आपल्यासमोर या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत आपण सगळ्या गोष्टी ऐकून यांना स्पष्ट शब्दात आदेश दिले होते की या तारखेला सुनील प्रभू आणि हे होते त्या दिवशी काय परिस्थितीतील ती बघा आणि तसा तुम्ही निर्णय घ्या तो न घेता त्यांनी त्याच्या बाहेर जाऊन प्रोसिजर बघितली दटना ये ते त्या दिवशी व्हीप कोणाचा होता कारण जर तुम्ही मग काय चोरल मग चोरलत काय तुम्ही आणि आजही माझं असं म्हणणं आहे की ह्या लोकांमध्ये हिंमत नाहीये स्वतःच्या ताकदीवरती स्वतःच्या वडिलांच्या नावावरती हे मतं मागू शकत नाहीत म्हणून त्यांना माझा पक्ष आणि माझ्या वडिलांचा चेहरा लागतो ह्यांना हे काय मर्द नाहीयेत हे गद्दार आहे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय पूर्णपणे नाही ना सुप्रीम कोर्टाचे नाही नाही त्यांचं म्हणजेच ते देवेंद्र फडणवीस सुद्धा सुप्रीम कोर्टाचा अपमान करतायत कारण सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला जे सगळं म्हटलं होतं की राज्यपालांनी केलेल्या कारवाया सगळ्या चुकीच्या होत्या सगळं काही चूक होतं आणि केवळ एक नायलाज म्हणून त्यांनी यांना मान्यता दिली होती म्हणजे हे सगळं बाद झालेलं सरकार आहे ठीक आहे मला असं वाटतं की एवढं पुरे आहे पुढची लढाई पुढची लढाई लढणार आणि आम्हाला खात्री आहे की अजूनही सर्वोच्च न्यायालय हे निपक्षपातीपणाने जनतेला लोकशाहीला न्याय दिल्याशिवाय राहणार